पिंपरी कलगा तालुका नेर येथे भागवत सप्ताह रामकथेचे आयोजन. महाशिवरात्रीच्या पावन प्रवाहावर गेल्या कित्येक वर्षापासून दिवसापासून पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेल पिंपरी कलगा तालुका नेर या गावातील महेश्वर मंदिरावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भागवत सप्ताहमध्ये रामायण कथेचे आयोजन केलेलं आहे. रामायण कथा प्रवक्ते हरिभक्त पारायण श्री शिवाजी मानकर महाराज आकोट त्यांच्या अमृततुल्यवाणीतून भाविक भक्तगण रामायण कथा श्रवण करत आहे. त्यामध्ये पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण श्री मुकेश महाराज चुडे चिखलीकर दारव्हा, माजी सैनिक, समाज प्रबोधन, युवा कीर्तनकार, सामाजिक कार्यकर्ते यांच्या अमृततुल्य वाणीतून कीर्तन सेवा पार पडली. कीर्तनामधून भक्ती भाव, श्रद्धा, महाशिवरात्रीचे महत्त्व तसेच ग्रामस्वच्छता, वृक्षारोपण, समाज प्रबोधन, विद्यार्थी मार्गदर्शन, मुक्ती गाव संघटन, महामानवाच्या जयंती कशाप्रकारे साजरी केली पाहिजे यावर कीर्तनामधून भर देण्यात आला. त्याचबरोबर ईश्वर भक्ती, श्रद्धा, सातत्य, जिद्द, कष्ट, मेहनत काय असते हे सुद्धा सांगण्यात आलं. त्याच कीर्तनामध्ये उपस्थित गावातील सैनिक श्री घनश्याम भाऊ वैरागडे हे सीमेवर तैनात आहे. त्यांच्या आई कीर्तनामध्ये उपस्थित होत्या. एक सैनिक या नात्याने गावचे सुपुत्र आपल्या देशाच्या सीमेवर लढत आहे आणि एक माजी सैनिकाचे कीर्तन असल्यामुळे सैनिकाचा मानसन्मान काय असतो एक कीर्तनकार चांगल्या प्रकारे ओळखतो, म्हणून उपस्थित सैनिकांच्या आई श्रीमती तुळसाबाई वैरागडे यांचा शाल श्रीफळ देऊन गावकरी यांच्यावतीने सन्मान करण्यात आला. त्यावेळी गावातील उपस्थित भाविक भक्तगण, नागरिक उपस्थित होते. त्याचबरोबर मंदिराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी तसेच श्री भास्कर रावजी तुपटकर ग्रामपंचायत सरपंच तसेच उपसरपंच श्री विवेक राऊत, गावातील पोलीस पाटील व तसेच श्री संजय पाटील तिमाने व हरिभक्त पारायण सुपलकर महाराज, गायनाचार्य टाळकरी, मृदंगाचार्य विणेकरी सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सैनिक सीमेवर तैनात आहे त्यांच्या आईचा शाल देऊन सन्मान करण्यात आला. एक सार्थक कार्य कीर्तनातून घडत आहे आणि समाज प्रबोधन ही काळाची गरज आहे. या विचारांना प्रेरित होऊन हरिभक्त परायण मुकेश महाराज चुडे यांचे जिकडे तिकडे कौतुक होत आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.